तर बघा काय उमेदवारांसाठी सूचना आलेल्या आहेत. मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनाकडे शिफारस केलेल्या तसेच सुरुवातीला मुलाखतीसह पर्याय मिळा निवडलेल्या व्यवस्थापनांनी मुलाखतीच्या तपशिलाची तपशिलासाठी नोंद केल्यानंतर निवड केलेल्या आणि नियुक्त आदेशानुसार विहित मुदतीत रुजू झालेल्या उमेदवारांच्या शालार्थ I D वेतनाच्या कारवाईबाबत सूचना. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलमार्फत पदभरतीकरता मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनासाठी उमेदवारांची शिफारस यादी दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तसेच मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनासाठी उमेदवारांच्या मुलाखतीसाठी दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. व्यवस्थापनाच्या नियुक्ती आदेशानुसार संबंधित उमेदवार शाळेत रुजू होण्याबाबत तपशील नोंद करण्याची सुविधा शाळा मुख्याध्यापक यांच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मुलाख मुख्याध्यापकांनी लॉगिन केल्यानंतर अप्लिकंट जॉईनिंग डिटेल्स या मेनू अंतर्गत व्यवस्थापनाने शाळेत नियुक्ती दिलेल्या सर्व उमेदवारांची यादी दिसेल. त्यातील उमेदवारांचे नाव निवडून त्यांचा रुजू अहवालाबाबतची माहिती नोंद करणे आवश्यक आहे. शासनाने दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमधील मुद्दा क्रमांक पाच अठरानुसार व्यवस्थापनाने नियुक्ती केल्यानंतर असे उमेदवार रुजू झाल्यानंतर या नियुक्तींना वैयक्तिक मान्यता घेण्याची आवश्यकता नाही, याची उमेदवार नोंद घ्यावी. मुल मुख्याध्यापक यांच्या लॉगिनवरून उमेदवारांची शे शालार्थविषयक माहिती भरल्यानंतर संबंधित शिक्षकांचा ऑन ऑनलाईन शालार्थ I D प्रणालीमार्फत जनरेट होत आहे. सदरची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे, त्यामुळे शालार्थ आय डीसाठी उमेदवारास कोणत्याही यंत्रणेकडे संपर्क साधण्याची आवश्यकता नाही. तथापि ज्या उमेदवारांच्या स्वप्रमाणपत्रामधील आणि आधार कार्डमधील नावाच्या नोंदीमध्ये तफावत असेल, त्यामुळे यू आय डी एरर येत असेल, अशा उमेदवारांच्या बाबतीत संबंधित विभागीय उपसंचालक यांच्याकडून नावातील नोंदणी तफावत दुरुस्त करून घ्यावी. संबंधित विभागीय उपसंचालक यांच्या लॉगिनवर नावातील योग्य ते नोंद करण्याची सुविधा उपलब्ध आहे. यासाठी उमेदवारांनी मुख्याध्यापकाचे पत्र, you I D error येत असल्याचे पवित्र पोर्टल प्रिंट, उमेदवारांच्या स्वप्रमाणपत्राची प्रत, आधार कार्डची प्रत, नावात तफावत असल्याचा पुरावा, पुराव्यामध्ये विवाह नोंदणी प्रमाणपत्र, नाव बदलाबाबतचे राजपत्राची प्रत इत्यादी यासह संबंधित विभागीय उपसंचालक यांच्या कार्यालयात उपस्थित राहून you I D एररबाबतची कारवाई पूर्ण करून घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.